Palghar मधील तारापूर MIDCमध्ये भंगार माफियांनी उच्छाद मांडला आहे. बँकेने जप्त केलेल्या किंवा बंद पडलेल्या कंपन्यांमधील भंगारावर माफियांनी डल्ला मारून कोट्यवधी रुपयांचं भंगार लंपास केलं आहे. MIDCमधील एका कंपनीत भंगार चोर शिरल्याची माहिती Palghar चे पोलीस अधीक्षक Yatish Deshmukh यांना देताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी पथक पाठवून मोठी कारवाई केली. यावेळी भंगार चोराला पोलिसांनी एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे पाठलाग करून चोराच्या मुसक्या आवळल्या आहेत. Tarapur MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Satish Aswar यांनी चोराचा पाठलाग करतानाचा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.